आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा तालुक्यातील घटना, महिला सरपंचास जिवंत जाळण्याचा प्रयत्न, माझ्या जीवितास धोका, सरपंच मीनाक्षी सकट यांचं स्पष्टीकरण. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील सुरुडी येथील महिला सरपंच मीनाक्षी सकट या श्रीगोंद्याहून सुरुडीत जात असताना रात्री निर्मनुष्य स्थळी बॅटरीचा प्रकाश डोळ्यावर धरत गाडी अडवून ज्वालाग्रही पेट्रोल गाडीवर व अंगावर टाकत जीवितास धोका निर्माण करत पेटविण्याचा प्रयत्न घडला, परंतु प्रसंगावधान राखल्यानं त्या बालबाल बचावल्या. स्थानिक घडामोडीवरून राग मनात धरून हा प्रकार झाला असल्याचं समजत आहे. Daksh Times24liveने पीडित महिला सरपंच मीनाक्षी सकट यांच्याबरोबर संवाद केला असता त्यांनी माहिती विशद केली.
नमस्कार, मी सुरुडी गावची सरपंच मीनाक्षी रामदास सकट. काल दिनांक 17/8/2025 रोजी मी संध्याकाळी 8च्या सुमारास माझं पार्लर बंद करून माझ्या मुलाला घेऊन घराच्या दिशेने निघाले असताना अचानक गावातील आरोपी शरद लाटे यांनी माझा रस्ता अडवला आणि माझ्या डोळ्यावर बॅटरी मारली. पूर्णपणे मला रस्ताच दिसला नाही आणि मी जेव्हा गाडी थांबवली तर माझ्या अंगावर त्यांनी पेट्रोल फेकलं आणि गाडीवर पण पेट्रोल टाकलं. तर मी जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, ते तिथून निघण्याचा प्रयत्न केला. माझा मुलगा तिथून पळून गेला म्हणून त्याला काही हानी झाली नाही. तर शरद लाटे यांनी काडी ओढताना गाडीवरती काडी पडली आणि गाडीचा स्फोट झाला. तसेच माझ्या अंगावर पेट्रोल पडलेलं असताना आणि माझ्या साडीवरती काडी पडली असताना, पेट्रोल पडलेलं असताना साडीनी पण पेट घेतला आणि बरीच साडी जळाल्यामुळं माझ्या दोन्ही पायांना पण जखमा झालेल्या आहेत. आणि आरोपीला जे एक आरोपी तो रोडवर उभा होता गाडी मोटरसायकलवर आणि अचानक पुढून एक गाडीचा हॉर्न वाजताच त्यांनी इशारा केला की चल निघ म्हणून इथून. आणि दोघं शरद लाटे यांनी माझे केस धरलेले होते. जेव्हा गाडीचा हॉर्न त्याला ऐकायला आला तो पण तिथून पळ काढला त्यांनी आणि माझ्या मुलाने पोलीस स्टेशनला फोन केला. त्यांनी तो आवाज ऐकला पोलीस स्टेशनचा आणि तिथून पळ काढला त्यांनी. पण ते दोन लोक होते. मी एक ओळखला की तो एक शरद लाटेच होता, पण दुसरा अनोळखी व्यक्तीला मी पाहिलं पण ओळखू शकले नाही.
पण दोन व्यक्ती होते, यांच्यापासून माझ्या जीवाला खूप खूप धोका आहे. याच्या अगोदरच 29 तारखेला त्यांचे ते तीन आरोपीवर गुन्हा आरोपी, तो अट्रॉसिटीचा गुन्हा त्यांनी मनात राग धरून की शरद लाटे यांनी काल पण तेच शब्द वापरले की तू कंप्लेंट माघारी नाही घेतली तर तुला आम्ही जगू देणार नाही. आणि या तिन्ही आरोपींचं एकच म्हणणं आहे की तू जर कंप्लेंट माघारी घेतली नाही तर आम्ही तुला जगू देणार नाही. संदीप विलास वागसकर, विलास लक्ष्मण वागसकर आणि शरद लाटे ह्या तिघांपासून माझ्या जीवाला धोका आहे. तरी मी पोलीस प्रशासनाला विनंती करते की यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी. उद्यापासून आमचे सर्व महाराष्ट्रभरातून ठिय्या आंदोलन श्रीगोंदा पोलीस स्टेशनच्या समोर होणार आहे. यांच्या फॅमिलीवर अगोदर पण ग्रामपंचायतचे चोरी टीव्हीचा आरोप आहे, ते पण पोलीस स्टेशनला निघालेला आहे, ते पण उजेडात येणार आहे की हे खरोखरच गुंडगिरी गिरीचे व्यक्ती आहेत.
अशा वारंवार होणाऱ्या प्रकारांमुळे महिला सुरक्षित आहेत का, असा सवाल आता जनता विचारत आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times 24 साठी श्रीरंग साळवे, दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.